आपण पाहतोय बी न्यूज सोलापूरकरांचा मनामनातील रॅली हो। या ठिकाणी मार्च काढत आहोत आणि आज देशभरात तुम्हाला या दोन दिवसात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होताना दिसेल कालच प्रेस कॉन्फरन्स घेतली अमित शहा आपल्या देशाचे गृहमंत्री जे, जे बाबासाहेबांबद्दल बोलले त्याचा आम्ही निषेध करत आहोत तो बी जे पीचा खरा चेहरा काही दिवसापूर्वी राज्यसभेमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसून आला हा बी जे पी आर एस एस नेहमीच संविधानाचा अपमान करणारा तिरंगेचा अपमान तिरस्कार करणारा हा पक्ष आहे आणि आत्तापर्यंत ते लपवत होते पण चारसो पार काही त्यांना मिळालं नाही तेव्हा त्यांना संविधानाच्या प्रती एक वेगळं फेक प्रेम असं निर्माण झालं आणि तो खरा चेहरा परवा दिसून आला पण आम्ही बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारे आणि संविधानावर प्रेम करणारे आपण देश देशमधला प्रत्येक नागरिक आहे हा देशाचा अपमान आहे हा भारत देशाचा अपमान आहे संविधानाचा अपमान आहे ज्या आर एस एस आणि भाजपनी संविधान कचरा आहे असं म्हटलेलं तिरंगा हा अशुभ आहे असं म्हटलेलं आता अचानक ते त्यांना ते, त्यांना प्रेम आलं आणि पण तरीही खरा चेहरा त्यांचा परवा एक्सपोज झाला आम्ही त्यांना एवढंच सांगू शकतो की आम्हाला तुमचा स्वर्ग नको हो। बाबासाहेबांनी जे श्रम केले जे संविधान दिलं जे प्रत्येक मागासलेल्या प्रत्येक दिन दलित गोर गरीबाला ताकद दिली आणि आज आम्ही त्याचा प्रयत्न संविधान हे प्रत्येक घरापर्यंत ह्या हा एक अतिशय संवेदनशील विषय आहे इमोशनल विषय आहे पण बाबासाहेबांनी त्यांच्या परिश्रमातून जी आम्हाला ताकद दिली आम्ही आमच्याच त्या ताकदीवर मागासवर्ग्यांच्या ताकदीवर देशाच्या ताकदीवर देशाच्या प्रत्येक गरिबाच्या ताकदीवर आम्ही या देशातच स्वर्ग निर्माण करू आम्हाला बी जे पीचा स्वर्ग नको आहे हे मी आज ठामपणे त्यांना सांगते आणि म्हणून जोपर्यंत अमित शहा राजीनामा देत जो नाही जोपर्यंत ते माफी मागत नाही तोपर्यंत आमची ही चळवळ सुरूच राहील आम्ही रस्त्यावर आहोत आता फक्त काँग्रेसची चळवळ राहिली नाही आहे पण देशभरात प्रत्येक जो संविधानावर प्रेम करतो बाबासाहेबांवर प्रेम करतो त्याच्या घराघरात पण ही चळवळ पोहोचली आहे आणि जोपर्यंत हे बी जे पीचे जे अहंकारी लोक आहेत माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही ही चळवळ सुरू रहेगा संघ का ये विचार नहीं चलेगा

Sansan se ko kii se. Lọ bá sẹ́n kọyẹ!